गोव्यात दुचाकी स्वारांना हेल्मेट सक्ती आहे. त्यामुळे हेल्मेट न घालता फिरणाऱ्या दुचाकी चालकांना police अडवून दंड ठोठावत असतात. अशाच एका दुचाकी चालकाला गोवा पोलिसांनी पणजीत अडवल्यानंतर तो चक्क कर्नाटकातील चोरटा असल्याचं उघडकीस आलं. इतकंच नव्हे तर त्यानं गोव्यातील परवरी भागातील एका मोबाईलच्या दुकानात महागड्या हँडसेटवरही हात मारल्याचं समोर आलंय. किरण मोरगेश असं या एकोणीस वर्षांच्या संशयिताचं नाव असून तो मूळचा कर्नाटकातील शिमोगा इथला रहिवासी आहे. तेरा ऑगस्ट रोजी पणजीतील जुन्या सचिवालयाजवळ वाहतूक पोलिसांनी एका दुचाकी स्वाराला हेल्मेट न घातल्यानं अडवलं होतं. त्याची चौकशी केली असता तो एक चोरटा निघाला. त्यानं परवरीतून मोबाईलची चोरी केल्याचं उघड झालं. पणजी पोलिसांनी त्याला अटक करून पुढील चौकशीसाठी परवरी पोलिसांकडे सुपूर्द केलं. परवरी पोलिसांनी त्यानं चोरलेले तीन मोबाईल जप्त केले. या मोबाईलची किंमत सुमारे तीस हजार रुपये इतकी आहे. अधिक चौकशी केली असता त्यानं कर्नाटकमध्ये एक चोरी केल्याची कबुली दिली. तिथं त्यानं सुमारे पाच लाख सत्तावीस हजारांचे लॅपटॉप चोरल्याचं समजलं. या प्रकरणी कर्नाटकातील थुंबा police स्थानकात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा चोरटा परवरी पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती मिळाल्यानंतर कर्नाटक police आता गोव्याच्या दिशेनं रवाना झालेत. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.